आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. शहादा शहरात स्टेट बँकजवळ मालवाहू ट्रक खड्ड्यात कोसळला, मोठी दुर्घटना टळली. शहादा शहरातील दोंडाईचा रोडवरील स्टेट बँक ते पंचायत समिती कार्यालयाजवळ दिनांक 18 जून बुधवारी सकाळी 10 ते 11 वाजेदरम्यान खताने भरलेला ट्रक रस्त्यावरील मोठ्या खड्ड्यात कोसळल्याने काही वेळासाठी परिसरातील वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात खत भरलेले होते. खराब रस्त्यामुळे आणि खड्ड्याच्या वाढत्या समस्येमुळे हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ट्रक अडकताच परिसरात वाहतूक ठप्प झाली होती. नागरिक व वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. क्रेन आणि जेसीबीच्या सहाय्याने अडकलेला ट्रक बाहेर काढण्यात आला. पोलीस कर्मचारी दाखल होताच वाहतूक सुरळीत केली. या घटनेमुळे दोंडाईचा रस्त्यावरील दयनीय अवस्थेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला असून स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे रस्त्याची तातडीने दुरुस्तीची मागणी केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी वेदांत पाटील, शहादा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.